नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना पदोन्नती एक वेतन वाढ जादा परिपत्रक निर्गमित दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस. या संदर्भाने बातमीचे टायटल आहे मित्रांनो, कर्मचाऱ्यांना पदोन्नतीनंतर एक जादा वेतन वाढ परिपत्रक निर्गमित शासन निर्णय. कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिल्यानंतर वेतन वाढ निश्चित करण्यात त्यांना एक वेतन वाढ जादा देण्याबाबत महत्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झाले असून वेतन निश्चिती नियमामध्ये सुधारणा केली आहे. तर काय सुधारणा केली आहे हे स्पष्ट पाहणार आहोत. ती सुधारणा पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे आपणास व्हिडिओच्या नवनवीन नोटिफिकेशन आपणापर्यंत प्राप्त होतील. तरी तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना पदोन्नती दिल्याच्या नंतर एक वेतनवाढ देण्याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या संदर्भाने ग्रामविकास विभागाच्या दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्र प्रमुख पदी पदोन्नती दिल्यास दिल्याच्या नंतर एक वेतन वाढ निश्चित करताना वेतन निश्चित करताना एक वेतन वाढ देण्याची बाब नमूद करण्यात आली आहे. सदर निर्णयाचा संदर्भ घेऊन दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ग्रामविकास विभागाकडून परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की वरील प्रमाणे नमूद केलेल्या शासन निर्णयाच्या आदेशाच्या दिनांकापासून पदोन्नतीनंतर वेतन निश्चिती करताना वरील नमूद केलेल्या कर्मचाऱ्यांना वेतन वाढ लागू असेल. त्याऐवजी सदर शासन निर्णय पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक व केंद्र प्रमुख या पदावर पदोन्नती मिळाल्याच्या दिनांकापासून सदर वेतनवाढ लागू असणार असल्याची सुधारित प्रस्तावित शासन निर्णय निर्गमित केला असून त्या अनुषंगाने ग्रामविकास विभागाकडून विविध नमुन्या माहिती कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मागवली आहे. यामध्ये जी माहिती आपणाला माहिती द्यायची आहे त्यामध्ये पदाचा संवर्ग, मंजूर पदे, कार्यरत पदे, सेवानिवृत्त पदे तसेच पदोन्नती मिळाल्याच्या दिनांकापासून वेतन वाढी मिळाल्याच्या वार्षिक वाढीव वेतनवाढीचा आर्थिक भार इत्यादी बाबत मागवण्यात आलेली आहे. या संदर्भात ग्रामविकास विभागाकडून दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून सविस्तर परिपत्रक पुढील प्रमाणे आहे. मित्रांनो, हे परिपत्रक वीस मार्च दोन हजार चोवीस आहे. येथे ही तारीख दाखवली आहे आणि या परिपत्रकामध्ये तुम्हाला जी माहिती भरून पाठवायची आहे हा मित्रांनो तक्ता आहे. या तक्त्यामध्ये विवरण पत्र जिल्हा परिषद येथे जिल्हा परिषदेचं नाव टाकायचं, संवर्ग यामध्ये पदवीधर एक पद, कार्यरत किती आहे, सेवानिवृत्त किती आहे, पदोन्नती मिळाल्याच्या दिनांकापासून वेतन वाढ मिळाल्याच्या वार्षिक वाढीचा आर्थिक भार या संदर्भामध्ये इथे माहिती नोंदवायची आहे. मुख्याध्यापक प्राथमिक पदवीधरच्या बाबतीत ही माहिती द्यायची आहे आणि केंद्र प्रमुखाच्या बाबतीत हीच माहिती दुसऱ्या कॉलम मध्ये द्यायची आहे. आणि या परिपत्रकाप्रमाणे विवरणपत्र करून संबंधित जिल्हा परिषद मध्ये सादर करणे आवश्यक आहे. करिता आपल्यासाठी ही बातमी प्रसिद्ध केली आहे. ही बातमी निर्गमित करताना कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन दीपाली पवार यांच्या डिजिटल सहीनं प्रमाणित केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.